हॅलो मित्रांनो, मी सम्यक आज पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे ना हा कोकणवासियांसाठी असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोकणवासियांचा सगळ्यात आवडता सण म्हणजे शिमगा, होळी आता जवळ आले. त्याच्यामुळे कोकण रेल्वे प्रशासनाने दोन विशेष गाड्या अलाउन्स केल्या आहेत, हॉलिडे स्पेशल, होळी स्पेशल. तर मित्रांनो, ह्या गाडीचा नंबर आहे 01131 दादर रत्नागिरी. ही गाडी 11, 13 आणि 16 मार्च ह्या रोजी चालवली जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ही गाडी दादरवरून दुपारी 2:50ला सुटणार आहे, तीच रत्नागिरीला रात्री 11:40 वाजता पोहोचेल. आणि दुसरी जी गाडी आहे 01132 रत्नागिरी दादर, ही जी गाडी आहे ना, ही गाडी 12, 14 आणि 17 मार्च या रोजी या दिवशी चालवण्यात जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ही जी गाडी आहे ना रत्नागिरीवरनं पहाटे 4:30 वाजता सुटणार आहे आणि दादरला जवळजवळ दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी पोहोचेल मित्रांनो. मित्रांनो, तर ह्या गाडीचे जे थांबे आहेत ना हे खालीलप्रमाणे मित्रांनो. तर थांबे लक्षात घ्या मित्रांनो. मुंबईवरनं गावी जाण्यासाठी जे थांबे आहेत ते दादर, ठाणे, पनवेल, पेण, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली, संगमेश्वर आणि रत्नागिरी मित्रांनो. मित्रांनो, परत दुसऱ्या गाडीचे पण रिपीट ते स्टेशन आहेत. तर मित्रांनो, कुणी booking केली नसेल किंवा ऑनलाईन ज्याला तिकीट मिळालं नसेल त्यांनी लवकर जाऊन booking करा मित्रांनो. आणि सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. Thank you. Video आवडला तर शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना ही माहिती पोहोचू द्या मित्रांनो. धन्यवाद.